नुकत्याच विधान परिषदेच्या निवडणुका संपन्न झाल्या, त्याचे निकाल देखील आले आहेत. आता या विधान परिषदेच्या निवडणुकीत अकरा जागांसाठी एकूण बारा उमेदवार रिंगणात होते. त्यात महायुतीचे नऊ पैकी नऊ उमेदवार निवडून आले आहेत. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर आणि काँग्रेसच्या प्रज्ञा सातव विजयी झाले, पण शेकापच्या जयंत पाटील यांना मात्र पराभव स्वीकारावा लागला. सगळीकडे आकडेवारी पाहिली तर या निवडणुकीत काँग्रेसच्या सात आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं, म्हणजेच काँग्रेसची सात मतं फुटली असल्याचं बोललं जात आहे. साहजिकच त्या सात आमदारांमुळे महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी झालेत आणि महाविकास आघाडीतील शेकापचे जयंत पाटील पराभूत झाले. विशेष म्हणजे महाविकास आघाडीची मतही आपल्याला मिळाली असं ऑन कॅमेरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. सोबतच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी देखील माध्यमांसमोर ते कबूलही केले. पण आता प्रश्न पडतोय की ते फुटलेले सात आमदार नेमके कोण आणि ते काँग्रेसने खरंच ओळखलेत का, आणि ओळखले तर नेमके कसे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. आता जे सात आमदार फुटले त्यांना ओळखल्याचा दावा काँग्रेसच्या नाना पटोले यांनी केलाय, पण गुप्त मतदान असताना क्रॉस वोटिंग करणाऱ्यांना काँग्रेसने कसं ओळखलं, फुटलेल्या आमदारांना नेमकं कसं ट्रेस केलं, हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला विधान परिषदेचं समीकरण आणि एकूण आढावा घेणं गरजेचं आहे. या निवडणुकीत महायुतीने दिलेले सर्व नऊ उमेदवार निवडून आले, तर महाविकास आघाडीचे तीन पैकी दोन उमेदवार विजयी झाले. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी सव्वीस मतांसह बाजी मारली, तर मिलिंद नार्वेकर यांनी पहिल्या फेरीत बावीस मतं मिळवत विजय मिळवलाय. पण अर्थात त्यांना दुसऱ्या फेरीची वाट पाहावी लागली. या निवडणुकीत विजयी होण्यासाठी तेवीस मतांचा कोटा होता. विधान परिषद निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच फेरीत ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर, भाजपचे योगेश टिळेकर आणि काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी आघाडी घेतली होती अशी चर्चा आहे. यावेळी भाजपच्या अमित गोरखे यांच्या मतपत्रिकेवर इंग्रजी आकडा चुकीच्या पद्धतीने लिहिल्यामुळे वाद निर्माण झाला, तर आणखी एक मतपत्रिकेवर दोन उमेदवारांना पहिल्याच पसंतीचे मत दिल्याने हे मत बाद ठरवण्यात आले होते असं बोलल्या जाते. या सगळ्यात सर्वप्रथम भाजपच्या योगेश टिळेकर यांनी विजय मिळवला, त्यानंतर पंकजा मुंडे यांचा विजय झाला. नंतर पुढील काही मिनिटांमध्ये भाजपच्या परिणय फुके आणि रयत क्रांती पक्षाचे सदाभाऊ खोत हे देखील विजयी झाले. पहिल्या तासाभरातच महायुतीने दावा केल्याप्रमाणे भाजप, अजितदादा गट आणि शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले. त्यामुळे महायुतीच्या गोटात जल्लोषाचे वातावरण होतं.
पण मूळ प्रश्न असा की आता फुटलेले आमदार कसे ओळखणार ते सुद्धा पाहूया. काँग्रेसकडे सदोतीस मतं होती. सदोतीस मतांमध्ये दहा दहाचे तीन आणि एक गट सात आमदारांचा केल्याची माहिती आहे. दहा आमदारांच्या गटाला दुसरा आणि तिसरा पसंती क्रम देण्यासाठी विशिष्ट मार्किंग देण्यात आलं होतं. जसं की दुसऱ्या पसंतीची मतं नोंदवण्यासाठी दोन नंबरचा क्रमांक संबंधित मतपत्रिकेच्या बॉक्समध्ये उजव्या बाजूला लिहायचा, डाव्या बाजूला लिहायचा की मध्यभागी लिहायचा, कोणता आमदार कोणता पसंती क्रमांक आणि तो कसा लिहायला सांगितलेला आहे त्याची नोंद आधीच काँग्रेसने डमी मतपत्रिकेद्वारे आमदारांकडून नोंदवली होती. ज्यावेळी मतमोजणी संपली त्यावेळी काँग्रेसचे निवडणूक प्रतिनिधी सतेज पाटलांनी सर्व मतपत्रिका तपासल्या आणि त्यातून कोणते सात आमदार फुटले हे काँग्रेसच्या लक्षात आलं. आता या आमदारांवर नेमकी काय कारवाई होणार आणि कारवाईनंतर ते आमदार कोणाचा हात धरणार ही येणारी वेळच सांगेल. पण काँग्रेसचेच मतं का फुटले असतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.